भाजणीच्या चकलीची परफेक्ट रेसिपी शोधताय ना? काही वर्षांपूर्वी मी हेच करत होते, पण आता दोन तीन वर्षांपासून मी या पद्धतीने चकली बनवते आणि ती परफेक्ट होतीये, एकदाही बिनसली नाही आहे. तर तुमचा जास्त व वेळ न घेता चकलीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी या वाटीने चार वाट्या असं पीठ घेते भाजणीचं. तर या भाजणीची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलवर टाकली आहे, प्लीज एकदा चेक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण जेव्हा वाटीने पीठ घेतो ना तेव्हा जास्त दाबून घेऊ नका, नाहीतर मग पिठाचा अंदाज चुकेल, म्हणजे अर्धा किलोपेक्षा जे जास्त पीठ होईल. तर हे जे चार वाट्या पीठ आहे ना हे बरोबर अर्धा किलो भरतं. तर मी आज चकली करण्यासाठी रामबंधूचा चकली मसाला वापरणार आहे. तर तुमच्याकडे तर नसेल तरीही टेन्शन घेऊ नका, काय साहित्य घ्यायचं आहे बाकीचं मी सांगते जर मसाला नसेल तर. तर आपण ऑलरेडी भाजणीमध्ये धने आणि जिरे टाकले होते, त्यामुळे एक्स्ट्रा तुम्हाला धने पावडर आणि जिरे जिऱ्याची पावडर टाकायची गरज नाही पडणार इथे. तर इथे तयार चकलीचा मसाला नसेल तर काय लागणार आहे ते सांगते तुम्हाला. इथे आपल्याला तीन चमचे तिखट लागणार आहे, त्यानंतर एक चमचा ओवा, अर्धा चमचा हळद आणि तीन चमचे पांढरे तीळ, बस एवढंच टाकायचं आहे तुम्हाला. आणि तुमच्या चवीप्रमाणे मीठ, साधारण एक ते दीड चमचा मीठ इथे इनफ होईल. तरीही जर इथे मीठ थोडं कमी पडलं तरी चालेल, पुढे मी सांगतेच तुम्हाला की मीठ टेस्ट करून कुठे ॲड करता येईल ते. आत्ता जे तुम्हाला साहित्य सांगितलं ते सगळं साहित्य पिठामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि मीठ टाकून घ्यायचं. इथे मी माझा जो मसाला होता चकलीचा तो टाकून घेतला आहे आणि मीठ टाकून पूर्ण सगळं पीठ मी ते मिक्स करून घेते चांगल्या पद्धतीने. आता एक महत्त्वाचा पार्ट येतो तो म्हणजे तेल, म्हणजे मोहन किती टाकायचं. तर इथे आपण चार वाटी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे, तर त्यासाठी प्रमाण काय ठरवायचं तर एका वाटीला एक चमचा, मग ते तुम्ही तेल घ्या, तूप घ्या किंवा बटर घ्या, काही असो, चार चमचे म्हणजे एका वाटीला एक असे चार चमचे. तर दोन चमचे बटर आणि दोन चमचे तेल असं मी मिक्स घेते आहे, तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे काहीही घेऊ शकता. तर हे एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, थंड मोहन कधीच नाही टाकायचं चकलीसाठी. तर थोडंसं पीठ टाकून बघायचं त्यामध्ये, जेव्हा ते फसफसेल ना की समजायचं की एकदम गरम झालं आहे. आणि हे गरम असतानाच आपल्याला पिठामध्ये कालून घ्यायचं आहे. तर गरम असताना ते टाकायचं आणि चमचाने थोडंसं हलवायचं स्टार्टिंगला, आणि मग नंतर दोन्ही हाताने ते पिठाला पूर्ण चोळून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित सगळ्या पिठाला ते लागलं पाहिजे आपलं मोहन जे टाकलेलं आहे आपण ते. हे बघा मी असं जे दाखवलं आहे ना त्याप्रमाणे सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्या, म्हणजे काय होईल तर या एका पद्धतीमुळे तुमची चकली कुरकुरीत व्हायला जास्त मदत होते.
आता इथे दुसरा महत्त्वाचा पार्ट येतो, तो म्हणजे आता आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण काय घ्यायचं, चार वाटी आपण पीठ घेतलं आहे बरोबर, तर त्यासाठी अर्ध म्हणजे चारास दोन, तर दोन वाट्या मी इथे पाणी घेते आहे आणि ते एकदम कडकडीत गरम करायचं आहे, म्हणजे उकळीच आणायची आहे त्या पाण्याला. तर इथे मी पाणी आता गरम करून घेते. पाण्याला आपल्या उकळी आली आहे आणि उकळलेलंच पाणी घ्यायचं आहे. परत एकदा सांगते मी, गरम म्हणजे कोमट पाणी नाही घ्यायचं आपल्याला. तर उकळी आली की लगेच गॅस बंद करायचा आणि हे पाणी जास्त वेळ न दवडता लगेचच टाकायचं आहे आपल्याला भाजणीमध्ये. आणि जसं मी दाखवते त्याप्रमाणे एका चमच्याने ते गरम पाणी सगळ्या पिठाला लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही चमच्याच्या साहाय्याने बऱ्यापैकी ते पाणी सगळ्या पिठाला लागेल हा प्रयत्न करा. आणि ही जी कृती आहे ना थोडी फास्ट करा, म्हणजे आपल्याला ती वाफ जाऊन नाही द्यायची आहे. पिठाला उकड बसेल त्यासाठी आपल्याला एक पंधरा ते वीस मिनटं हे आता झाकून ठेवायचं आहे. आता हे मी व्यवस्थित कालून घेतलं आणि कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं मी आता हे असंच ठेवून देणार आहे. वीस मिनटं झालेली आहेत आणि आता बघू शकता की पिठाला ना उकड बसल्यासारखं टेक्स्चर आलेलं आहे. आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर थोडी काळजी घ्या इथे, कारण हे अजूनही गरम असतं पीठ. तर एक वाटी घ्यायची, त्यामध्ये थंड पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हात बुडवून बुडून ते पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं सोसवेल तसं, पण शक्यतो गरम असतानाच ते मळून घ्या. मी जसं दाखवलं ना व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे एकदम दाबून दाबून चांगलं मऊ आपल्याला म मळून घ्यायचं आहे. तर जास्त पातळही नाही करायचं आहे, खूप घट्टही नाही ठेवायचं आहे. जसं आपण पुरीचं पीठ करतो ना थोडंफार तसं टेक्स्चर करायचं आहे आपल्याला पिठाचं. एकदा का तुमच्या पिठाला ही चांगली उकड बसलेली असेल ना, तर त्यानंतर जर तुम्हाला पाणी कमी वाटलं तर थंड पाणी वापरलं तरीही चालेल. तर असा थोडा थोडा पाण्याचा हात घेत घेत एकदम मऊसूत असं पीठ तुम्हाला मळून घ्यायचं आहे. आता या स्टेजला तुम्ही टेस्ट करू शकता आणि मीठ जर कमी असेल तर ते तुम्ही ॲड करू शकता. तर आपण जेव्हा पीठ मळायला घेतो ना त्याच्या आधीच तेल गरम करायला ठेवून द्यायचं, म्हणजे आपला वेळही वाचतो आणि तेल पण चांगलं कडकडीत गरम होतं तोपर्यंत. तर इथे मऊ असा गोळा मी तयार केला पिठाचा मळून, तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट असा मळायचा आहे, खूप घट्ट नका मळू, नाहीतर चिरा पडतात चकलीला करताना.
बटर पेपर किंवा साध्या पेपरचे चार तुकडे करून घ्यायचे, म्हणजे एका वेळी चार चकल्या आपल्या होतात. आणि इथे पिठाचा गोळा घ्यायचा. घेतानाच पिठाचा गोळा जास्तीचा घ्या, म्हणजे तुम्ही जर थोडं थोडं करून पीठ भरलात ना सोऱ्यामध्ये तर त्यामध्ये हवा क्रिएट होते आणि करताना तुमची चकली तुटू शकते. तर प्रत्येक वेळी जेव्हा आपण सोऱ्या भरतो तेव्हा पिठाचा गोळा थोडासा पाण्याचा हात घेऊन चांगला परत एकदा मळून घ्यायचा आणि मग भरायचा त्यामध्ये. अशा प्रकारे सोऱ्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आणि आता चकली करायची. तर चकली पाडताना जास्तीत जास्त तीन ते चार वेढे घ्यायचे, खूप मोठी करू नका आणि खूप लहानही करू नका. मीडियम साईजच्या जर चकल्या केल्या ना तर त्या त कढईमध्ये टाकायलाही बऱ्या पडतात आणि चार चकल्या व्यवस्थित मावतात तेलामध्ये. या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक एक एक छोटी छोटी डिटेल्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते, कारण त्यामागे हेतू एकच आहे की माझ्यासारखीच तुमचीही चकली परफेक्ट व्हावी आणि ती बिघडू नये कधीच. तर आता इथे आपल्या चकल्या रेडी आहेत करून. आता आपलं तेल पण तापलं असेल, तर तेल तापलंय का ते कसं बघायचं, जेव्हा आपण पिठाचा छोटा गोळा टाकू ना तेलामध्ये तेव्हा एक ते दोन सेकंदात तो वरती यायला पाहिजे. इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, जेव्हा आपण पिठाचा गोळा त्यामध्ये टाकतो ना तेलामध्ये तेव्हा तो एक ते दोन सेकंद घेऊन तो लगेच वरती येतोय. याचा अर्थ की व्यवस्थित तेल तापलेलं आहे. आणि एकदा का तुमचं तेल तापलं ना की गॅस मीडियम ठेवायचा आणि तो शेवटपर्यंत मीडियमवरच ठेवायचा, मोठा नाही करायचा आणि खूप लहानही नाही ठेवायचा. आणि आणखी एक गोष्ट इथे ॲड करते, ती म्हणजे तेल घेताना तुम्ही क्वांटिटी थोडी जास्तच घ्या, कारण तुम्हाला परत ते ॲड करायची गरज नाही लागणार. त्यामुळे काय होईल तर सेम टेम्परेचरच्या तेलामध्ये तुमच्या सगळ्या चकल्या तळून होतील. तर इथे आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तरीही तुम्हाला जर शंका असेल तर आधी एकच चकली टाकून बघा आणि ती जर फिसकटत असेल तर तेल थोडं आणखी तापवा आणि मग बाकीच्या चकल्या टाकल्या टाका. तर एका वेळी चार चकल्या आपल्याला टाकायच्या आहेत. आणि इथे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की जेव्हा चकली तेलामध्ये सोडतो ना आपण, त्यानंतर लगेच चमच्यानी ती हलवायची नाही आहे, कारण ती तुटू शकते. चकल्या जेव्हा तळतो ना आपण तेव्हा त्या हार्डली दोन ते तीन वेळाच पलटी कराव्या लागतात, सारखी पलटी करायची गरज पडत नाही चकल्यांना. इथे जेव्हा आपण तेलात सोडतो ना तेव्हा ती जी बाजू आहे ती एक दोन मिनटं तरी तशीच ठेवायची, चमच्याने हलवायची नाही आहे, परत एकदा सांगते. आणि जेव्हा तुम्हाला बुडबुडे थोडेसे कमी झालेले वाटली वाटतील तेव्हाच ती पलटी करायची आहे. साधारण दोन ते अडीच मिनटं इथे झालेले आहेत आणि थोडेसे बुडबुडे कमी वाटत आहेत. आता मी पलटी करून घेते आणि ही जी दुसरी बाजू आता आपण पलटी करतोय ती साधारण दोन ते तीन मिनटं तळून घ्यायची. आणि चकली आपली तळून झाली आहे हे कसं ओळखायचं, तर ती आहे ना जेव्हा तळून होते तेव्हा खाली जाऊन बसते किंवा बुडबुडे एकदम कमी होतात म्हणजे नाहीसेच होतात, तेव्हा समजायचं की चकली तळून झाली.
हा व्हिडिओ मी खूप डिटेलमध्ये दिला आहे, कारण माझी खरंच खूप मनापासून इच्छा आहे की तुमची चकली एकदम परफेक्ट व्हावी. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यासाठी तुमचे धन्यवाद. माझा हा छोटासा प्रयत्न जर तुम्हाला आवडला असेल ना तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. माझ्याकडून तुम्हाला, तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.